नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण विडणी येथे श्री गणेश आदलिंगे यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे आणि त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये गव्हाचं काड साठवून ठेवलेलं आहे. हे गव्हाचं काड काय काम करतं, त्यांनी गव्हाचं काड का साठवून ठेवलं, त्याचे काय फायदे त्यांना जाणवत आहेत, हे आज आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग नमस्कार सर. आज जे तुम्ही गव्हाचं काड तुमच्या गोठ्यावरती साठवून ठेवलेलं आहे, तर हे का साठवून ठेवले आणि त्याचं कारण काय आहे तुमच्या गोठ्यामध्ये साठवून ठेवण्याचं?
आता कारण म्हणायचं म्हटलं तर कारण सुका चारा.
हम्म.
सुका चारा 12 महिने काय आपल्याकडे उपलब्ध होत नाही.
हम्म, हम्म.
गव्हाची काढणी आत्ता झाल्यानंतर गव्हाचं आता पंजाब ठिकाणी आम्ही बघून आलेलो, दौरा म्हणजे बघितलेलं आहे मोबाईलमध्ये किंवा इकडं तिकडं.
हम्म, हम्म.
त्यावेळेस सुका चारा ती गव्हाचं काय उपयोग करते ते काडाचा, ते पाहून आम्ही आत्ता यंदाच्या वर्षी गव्हाचे काड गोळा केलेले आहेत आणि ते गायांना देतोय.
हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला गायांची पाचनक्रिया आणि SNA fat आणि हा चारा वेस्टेज म्हणून आम्ही रानात गाडत होतो, त्या चाऱ्याचा आपल्याला उपयोग कसा होईल एवढं
हम्म, हम्म. हे म्हणजे लक्षात घेतलं तुम्ही.
लक्षात घेतोय आम्ही.
हम्म.
आणि हा चारा सगळ्यांनी उपलब्ध करावा, कारण हा चारा फुकटचा आहे, म्हणजे ह्याला एकही रुपया खर्च नाही, जाणे आणि भरून आणणे एवढाच पर्याय आहे.
हम्म, हम्म.
आणि कसं आहे, दुष्काळी भागात माणसांना बी आत्ता खायची शॉर्टेजच आहे.
हम्म, हम्म. शॉर्टेज आहे.
काय असं आहे, उन्हाळा आता वाढलेला, ऊन वाढल्यामुळं जनावराला खायला म्हणजे पूर्ण म्हणजे मिळतच नाही, वाला चारा मिळत नाही.
हम्म, हम्म.
आणि मग सुक्या चारा थोडंसं मिठाचं पाणी करून टाकून ही व्यवस्थित दिलं तर एकदम चांगल्यापणे रिझल्ट बी येतोय आणि गाया बी व्यवस्थित खाते ते.
हम्म, हम्म, हम्म. चांगले म्हणजे रिझल्ट मिळतात. हम्म, हम्म. म्हणजे एकंदरीत तुम्ही जो आता हा गव्हाचा चारा तुम्ही साठवून ठेवलाय, त्याच्यावरती तुम्ही मीठ वगैरे टाकता आणि पाणी टाकून तुम्ही तुमच्या जनावरांना देता.
कारण नुसता चारा जर दिला तर ते जरा ठसकतात ती किंवा काय म्हणजे खोकला येतो किंवा ह्याचं ही कडक असतं ना, कडक असल्यामुळं नरड्यात थोडेसे जखमा बी होऊ शकते त्या.
हम्म. हम्म, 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 हम्म. हा. आत हा, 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 हा.
आणि थोडंसं त्याच्या गुळाचं पाणी किंवा मिठाचं पाणी टाकून असं सॉफ्ट केलं की व्यवस्थित खात्यात बी आणि पाचनक्रियेला बी काही त्रास येत नाही.
हम्म. चांगलं खातात. त्रास येत नाही. बरोबर.
कारण तुम्ही असं जर टाकलं तर गाया फुगू बी शकतात, कारण एक कंटिन्यू आपल्याला हा चारा आपण देत नाही.
फुगवू शकतात. बरं, बरं. मग आता ही कोणत्या चाऱ्याबरोबर तुम्ही मिक्स करून देता?
आता ही मुरघास आणि आपली रेग्युलरची कुटी त्याच्याबरोबर एक साधारण 1.5-2 1.5-2 किलोच्या हिशोबात देतोय.
बरं, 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 बरं. म्हणजे आता एकंदरीत तुम्ही एवढ्या सगळ्या बॅग तुम्ही तुमच्या साठवून ठेवलेल्या आहेत.
साठवून ठेवलेले.
किती गहू होता तुमचा?
एक अर्धा एकर गहू होता आपला आत्ता.
हां, त्याच्यातून एवढं काड शिल्लक राहिलं ते तुम्ही.
एवढं काड जेवढं काड जेवढं झालं तेवढं गोळा करून आणलेलं आहे आम्ही.
बरं, बरं, बरं. मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की कशासाठी ठेवायचं आणि का ठेवायचं आणि काय ठेवलं पाहिजे?
इतर शेतकऱ्यांनी आपला फायदा बघावा.
हां.
फायदा म्हणजे का, कारण ही फुकटचा चारा आहे आणि इतका पौष्टिक आहे की म्हणजे सुका चारा सारखं म्हणजे गायांना द्यायसारखा चाराच नाही कुठलाच.
फुकटचा चारा आहे. हम्म.
वाला चारा तुमच्याकडे उपलब्ध करू शकताय किंवा देऊ शकताय, किंवा त्यांचं आता उन्हाळ्यात कसं आहे, म्हणजे एक हागवणीचा प्रकार येते, त्याच्यामुळं ही जर चारा जनावरांना दिला तर एक त्यांची पाचनक्रिया सुद्धा व्यवस्थित चालते आणि तो त्रास होत नाही.
हो हो हो. हां हां हां. हां, बरोबर आहे. म्हणजे
आणि ह्या वाळ सुक्या चाऱ्यामुळं पाणी बी भरपूर पिते ती, त्याच्यामुळं दुधाची बी म्हणजे लेवल आहे ती टिकून राहते.
लेवल. अच्छा अच्छा अच्छा, बरोबर आहे. नाही, धन्यवाद सर, खरंच खूप छान पण माहिती दिली तुम्ही आणि खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये काम करताय. तर टाकाऊपासून तुम्ही वापरण्यायुक्त चारा तुम्ही वापरताय, खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे.
कारण हा शेतीत टाकून सुद्धा ह्याचा काही फायदा नाही, कारण हा हे कुजत नाही व्यवस्थित, शेताला बी तोटच होतात, कारण त्याच्यातले जे जीवाणू बिवाणू असतात ते मरतात.
बरोबर आहे. कुजत नाही आणि जाळून टाकलं तर ते शेताला पण तोटे आहेत त्याचे, तोटे आहेत त्याचे. बरोबर आहे. जीवाणू मारतात. हा, खरंच खूप छान पद्धतीनं त्यांनी आपल्याला माहिती दिली. बघितलं असेल पशुपालक बंधूंनो, त्यांनी आज त्यांच्या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या शिल्लक राहिलेल्या बॅग्स होत्या त्याच्यामध्ये तो सुका चारा स्टोअर करून ठेवलेला आहे, म्हणजेच ते गव्हाचं काड स्टोअर करून ठेवलेलं आहे. सुक्या चाऱ्याचं आपल्या पशुपालनामध्ये किती महत्त्व आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण एक पहिलाही व्हिडिओ बनवला होता की गव्हाचं काड आता गहू काढणीची वेळ आलेली आहे म्हणून गव्हाचे काड साठवून ठेवा, असा एक व्हिडिओ बनवला होता. तर बरेच पशुपालक आता त्या व्हिडिओला प्रतिसाद देत आज त्यांच्या गोठ्यामध्ये गव्हाचं काड वापरतायत आणि बऱ्यापैकी त्यांना त्याचा फायदाही होतोय. आज तुम्ही बघितलं की श्री गणेश आदलिंगे सर यांना भरपूर असा फायदा या गव्हाच्या काडाचा झाला. पशुपालक बंधूंनो, गव्हाचं काड जाळून न टाकता किंवा शेतामध्ये न गाडता ते गव्हाचं काड व्यवस्थित साठवून व्यवस्थित त्याला स्टोअर करून आपल्या गोठ्यामध्ये वापरा. त्याबरोबर ती तुम्ही मिठाची प्रक्रिया करा किंवा चारा साठवणुकीची प्रक्रिया करा आणि चांगल्या पद्धतीनं चारा साठवून ठेवा आणि आपल्या जनावरांना कशा पद्धतीनं चांगला सुका चारा देता येईल या गोष्टीचा प्रयत्न करा. तर पशुपालक बंधूंनो, आपणही आपल्या गोठ्यामध्ये अशाच पद्धतीने तुम्ही चाऱ्याचं व्यवस्थापन करचाल याची आम्हाला खात्री आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवायला विसरू नका. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा गोविंद. मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.